हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? मजेतच राहा. तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर इथे माझी देवपूजेला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर मला अगोदर देव पूर्ण असे घासून घ्यायचे होते आणि पंधरा ते वीस दिवसातून मी एकदा देव पूर्ण असे घासून घेते. आणि हा ब्रश जो आहे तर तो मी नवीन फक्त देव घासायसाठीच आणलेला होता, तर त्यांनीच मी आता देव घासून घेते. आणि आणि आतल्या साईडला जी घाण बसलेली असते तर ती पूर्ण अशी ब्रशच्या साहाय्याने पूर्ण निघते, तुम्ही बघू शकता. आणि असं हातानं घासायचं म्हणलं तर ते फक्त वरच्या वरच्या साईडनं निघतं आणि आतल्या साईडला तशीच घाण राहते. त्याच्यामुळं मग मी ब्रश वापरते, तर पूर्ण क्लीन होते, तुम्ही बघू शकता. तर इथे मी कृष्णाची मूर्ती घासायला घेतली आणि आपण काय करतो, रोज फक्त पाण्यामधून काढून घेतो, त्याच्यामुळं असं पिवळं पिवळं देव दिसायला लागते. त्याच्यामुळं मग आपल्याला पितांबरीने किंवा लिंबू नमक ह्याच्याने सुद्धा आपण घासू शकतो. आणि गरम पाण्यानं धुवू नये म्हणतात देव, त्याच्यामुळं मी गरम पाणी इथे वापरत नाही. तर इथे बघू शकता आता सगळे देव जे आहेत तर ते मी घासून घेते. आणि जो तांब्या आहे कलश, तर तो पण मला आता घासून घ्यायचा आहे. आतल्या साईडला बघा पाण्यानं पाण्यानं हे झालं आहे, तर आता ते पण घासून घेते. तर चला सगळे देव जे आहेत तर ते मी अगोदर घासून घेते. आणि पाणी जे आहे तर ते आपल्याला एका भांड्यामध्ये साठवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी खाली एक असं मोठं वाडगं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये सगळं पाणी साठवते. आणि इथे एक आपली चूक होते ती म्हणजे देव ज्यावेळेस आपण किचनमध्ये घासायला आणतो आणि त्यावेळेस देव जे आपण घासतो तर ते पाणी आपण डायरेक्ट एखाद्या भांड्यामध्ये न साठवता खाली वॉश बेसिनमध्ये आपण धुतो, तर ते खाली नाल्यामध्ये जातं. त्याच्यामुळं मग इथे एका साईडला साठवून नंतर आपण झाडांना किंवा कशाला तर घालू शकतो ते पाणी. आणि हे मला अगोदर पण माहीत नव्हतं, नंतर माहीत झाल्यापासून मग मी असं एका भांड्यामध्ये पाणी साठवते आणि नंतर झाडांना टाकते. तर चला आता पाण्याचं जे पात्र आहे तर ते सुद्धा आता घासून घेते मी. तर बघा अशा काही गोष्टी असतात छोट्या छोट्या, तर त्या आपल्याला लक्ष देऊन करायला लागतात म्हणजे देवपूजा करताना. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा मला आत्ता आत्ता माहीत झालेत, अगोदर काही एवढं माहीत नव्हतं. तर कलशातला जो नारळ आहे तो पण मला आता बदलायचा आहे, कारण खूप दिवस झाला हा मी नारळ ठेवलेला होता कलशामध्ये आणि त्याला कोंब वगैरे पण अजून काही आला नाही, म्हणून म्हटलं बदलायचा. आणि आपण पौर्णिमेला किंवा महिन्यातून असं एकदा बदलत असतो नारळ, पण मी बदललेला नव्हता म्हणून म्हटलं आता दुसरा ठेवायचा. तर आता ज्यावेळेस आणेल किंवा शुक्रवारच्या दिवशी मंगळवारच्या दिवशी आता मी तो बदलेन. तर इथे मी देवाची आरती जी आहे तर तीसुद्धा मी घासून घेतली. आणि स्वामींची जी मूर्ती आहे ना तर त्यांना बघा असं पिवळं पिवळं असं डाग पडल्यासारखं दिसते आणि ते डाग अष्टगंधाचेच आहेत. तर म्हणलं आता लिंबू आणि मीठ लावून नंतर बघायचं, लिंबू काय आता नव्हतं माझ्याजवळ, त्याच्यामुळं म्हणलं फक्त पितांबरीनेच असं वरच्यावर मी थोडंसं घासून घेतलेली आहे. तर चला आता देव सगळे धुवून घेतलेत, आता मंदिरामध्ये फक्त पूजा करायची आहे. तर जे अगोदरचं वस्त्र होतं तर ते मी धुवून टाकलं आणि हे दुसरं आता अंथरलेलं आहे देवांच्या खाली, तुम्ही बघू शकता. तर देवांच्या उजव्या साईडला कलश ठेवलेला आहे आणि मधल्या साईडला स्वामींची मूर्ती, त्याच्यानंतर त्यांच्या उजव्या साईडला घंटी, त्यांच्या डाव्या साईडला बाळकृष्णांची मूर्ती आणि पलीकडच्या साईडला गणपतीची मूर्ती आणि पाठीमागच्या साईडला राधाकृष्णाचा चांदीचा सिक्का आहे आणि दुसरा आहे तो वैष्णव माताचा आहे, तर तो पाठीमागच्या साईडला असं ठेवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागच्या साईडला वर मंदिरामध्ये लक्ष्मीचा फोटो आहे आणि इकडच्या साईडला सत्यनारायणचा फोटो. तर इथे स्वामींना मी गळ्यामध्ये माळ घातली आणि त्यांना अष्टगंध लावायचा आहे, केशर अष्टगंध. त्यांना हळदी कुंकू लावायचं नसतं, तर केशर अष्टगंध आहे माझ्याजवळ, तर तो मी त्यांना लावते. आणि कृष्णाला टोपी घातली आहे. आता बाकीच्या देवांना हळदी कुंकू आपण लावतो, पण स्वामींना हळदी कुंकू लावायचं नसतं. तर देवांच्या डाव्या साईडला पिण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि हे जे फोटो आहेत तर त्या फोटोंना पाणी न लावता फक्त असं रुमालाने पुसून घेते. राधाकृष्णाची जी मूर्ती आहे तर तीसुद्धा अशी फक्त मी पुसून घेते. आणि ही जी राधाकृष्णाची जी मूर्ती आहे ना तर ती वृंदावनमधून आणलेली आहे. आणि आपण ना दररोज सकाळी आंघोळ केल्या केल्या पहिल्यांदा देवपूजा करून घ्यायची. आठ वाजेच्या अगोदर आपली देवपूजा करून झाली पाहिजे. आणि ना मी अगोदर सुद्धा मी देवपूजा कशी करते, म्हणजे गावाकडे देवपूजा कशी करते तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला होता, त्याला सुद्धा खूप छान छान कमेंट आलेल्या होत्या आणि त्यामध्ये ज्या काही चुका झालेल्या होत्या तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये काही जणांनी सांगितल्या होत्या. म्हणजे बघा, आपण देवाला अगरबत्ती ओवाळतो तर ती देवाला अगरबत्ती कधीच ओवाळायची नसते असं कमेंटमध्ये सांगितलेलं होतं. फक्त आपल्याला धूप आणि आरती ओवाळायची आहे देवांना. तर इथे माझी देवपूजा करून झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर इथे मी दिवा लावून घेतला, धूप अगरबत्तीसुद्धा लावून घेतली आणि नैवेद्यामध्ये थोडीशी साखर ठेवलेली आहे. तर अशी आहे माझी नेहमीची देवपूजा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.